तुम्हालाही जर पावसात भिजताना धबधब्यासारखा फील घ्यायचा असेल, तर आता तुम्हाला लोणावळा किंवा पांडवकडा अशा निसर्गरम्य ठिकाणी जायची गरज नाही. आता हा फील तुम्हाला मिळू शकतो मुंबई APMC मार्केटमध्ये. होय, हे खरंय. सध्या पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. त्यामुळे मुंबई APMCतील भाजीपाला, कांदा, बटाटा, मसाला व धान्य या चारही मार्केटमध्ये पाणी साचून त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. यापूर्वीच APMC news डिजिटलने आपल्या बातमीत दाखवले होते की चेंबर टू चेंबर साफसफाई न झाल्याने यावर्षी देखील मार्केट पाण्यात जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार ही शक्यता आता खरी ठरली आहे व त्याचा नाहक त्रास व्यापारी, कामगार व ट्रान्सपोर्टरना सहन करावा लागत आहे. मार्केटमध्ये पॅसेज व धक्क्यावर सर्वत्र पाणी साचले आहे. आपण पाहू शकता की जिथे धक्क्यावर गाडी लागते तिथे कशा प्रकारे पाणी साचले आहे. या सर्वामागचे कारण ड्रेनेज लाईनचे काम योग्य प्रकारे न झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता अशा परिस्थितीत व्यापार कसा करायचा असा प्रश्न व्यापारी व कामगार APMCचे सचिव, सभापती व संचालक मंडळाला करू लागले आहेत.
ही गल्ली अशी आहे, व्ही गल्ली आणि डब्ल्यू गल्लीच्या मधली जी गल्ली आहे त्या 3 वर्ष झालं खड्ड्यातच आहे. कामगार इथं किती पडल्यात, किती बाचकी गाडीतनं पडल्यात, किती बाचकी इकडे इकडे झाल्यात, गाड्या किती हलकावून गेल्या, ड्रायव्हर लोक बोंबलतात, कधी कधी डिलिव्हरी बंद करतात. आम्ही हातापाया पडून त्यांना डिलिव्हरी चालू करायला लावतोय. आता ह्या वर्षी असं झालं की इकडं गाड्याच काम घालत नाही आणि इकडे मापच कोण पाठवत नाही. आमच्या पोटावर पाय आलाय. बरं, बाकीच्या गल्ल्यातनी सगळीकडे झाले आणि हीच गल्ली आमची मोकळी आहे. आम्ही काय पाप असं केलंय? आम्ही पापच काय केलं असं आम्हाला दाखवून द्या ना. हे काम झालं पाहिजे ना. आरोग्यावर म्हणजे आम्ही बाहेरच जेवाय बसतो कट्टेवणी, त्याच्यावर ते हे इथले माशा, हे मच्छर सगळे त्या आमच्या डब्यावर असतात आणि हप्त्याला माणूस आजारी पडतोय. हप्त्याला माणसं आजारी पडतात, कामावर कामगारच येत नाहीत. एवढी समस्या खराब होते.
आता तुम्ही ते नवीन सचिव आले त्याला काय सांगणार नेमकी आणि संचालक मंडळाला काय सांगणार?
आजूबाजूला जसं सगळी कामं यायला, हीच गल्लीनं काय आम्ही पाप केलं या गल्लीनं? आणि त्यांनी लवकरात लवकर काम करावं, नाही तर आम्ही इथं हे गाडीवाले हे सगळे आंदोलन करणार आहेत. हे गाडीवाल्यांनी सगळं बंद करायचं, मग येतच नाही तिकडे गाडीवाले. संध्याकाळी 9-9 वाजेपर्यंत आम्हाला थांबायला लागतं त्यांची वाट बघत. 9 वाजेपर्यंत वाट बघत थांबायला लागतं, काही घालतच नाहीत गाड्या. हातापाय पडून इकडे खाली बोलवायला लागतं. व्यापारी गाड्या विकायला लागल्या तिथल्या.
Bureau report, APMC news.